नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरस भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार तीनशे दहावा. या पार्टमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे, तसेच व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, कोणत्या दिवशी शाश्वत शेती दिवस हा साजरा करण्याचा निर्णय नुकताच राज्य शासनाने घेतलेला आहे? अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात बघा. जेव्हा नवीन कोणताही दिवस सा साजरा करण्याचा निर्णय हा जाहीर करण्यात येतो तर तो प्रश्न हमखास हा परीक्षेमध्ये दिसून येतो. जसं की मराठी अभिजात भाषा दिवस हा देखील विचारला होता आणि संविधान हत्या दिवस हा देखील विचारला होता. तसाच आता शाश्वत शेती दिवस हा देखील विचारला जाऊ शकतो. त्यासाठी हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे जो येणाऱ्या भरतीसाठी आवश्यक असणार आहे. तर शाश्वत शेती दिवस हा साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून तो कोणत्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे? तर पर्याय एक सात ऑगस्टला. आता सात ऑगस्टला शाश्वत शेती दिवस हा साजरा करण्यात येणार आहे. कोणाच्या जन्मदिनानिमित्त? तर हरित क्रांतीचे जनक. आता इथे दोन प्रश्न कव्हर होतात बघा. तर हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? तर एम एस स्वामीनाथन. लक्षात ठेवायचं आहे, एम एस स्वामीनाथन हे हरित क्रांतीचे जनक असून यांचा जन्मदिवस हा सात ऑगस्टला असतो आणि हा आता शाश्वत शेती दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्यांची यंदा बघा शंभरावी जयंती असणार आहे. कितवी? शंभरावी जयंती. आणि याचे औचित्य साधून महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी हे बघा नुकतंच जाहीर केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कोण आहेत महाराष्ट्राचे कृषी मंत्री? तर माणिकराव कोकाटे. जो काही रम्मीचा वाद होता बघा तर तो यांचाच आहे बघा. त्यानंतर या निमित्त राज्यातील सर्व कृषी विद्यापीठांमध्ये Doctor M S Swaminathan bio happiness centre देखील स्थापन करण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणाच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये बघा कृषी विद्यापीठांमध्ये बायो हॅपीनेस सेंटर स्थापन करण्यात येणार आहे? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मदिनानिमित्त लक्षात ठेवायचं आहे. जर आपण एम एस स्वामीनाथन यांची माहिती पाहिली तर त्यांचं निधन झालं होतं दोन हजार तेवीस साली. त्यानंतर दोन हजार चोवीस साली त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं.
त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट साली पद्मश्री पुरस्कार, एकोणीसशे बहात्तर साली पद्मभूषण, एकोणीसशे एकोणनव्वद साली पद्मविभूषण, एकोणीसशे एकाहत्तर साली रॅमन मॅगसेसे पुरस्कार, एकोणीसशे एकसष्ट साली शा शांती स्वरूप भटनागर पुरस्कार आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी साली प्रथम जागतिक अन्न पुरस्कार, ज्याला आपण फूड पुरस्कार म्हणतो बघा, असे महत्त्वाचे पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी असे कोण आहेत ज्यांना भारताचे जे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत बघा, सर्वोच्च पुरस्कार, ते चारही सर्वोच्च पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. जसं की भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री हे चारही पुरस्कार खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस प्राप्त आहेत असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो आणि त्यामध्ये एक ऑप्शन असेल एम एस स्वामीनाथन यांचं. तर लक्षात ठेवायचं आहे, एम एस स्वामीनाथन यांना भारताचे सर्वोच्च जे काही चार पुरस्कार आहेत बघा, तर ते सर्वचे सर्व प्राप्त आहेत. त्यांची त्यांचा वर्ष लक्षात ठेवायचं, कोणकोणत्या वर्षी मिळालेला आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार चोवीस साली भारतरत्न, एकोणीसशे सदुसष्ट साली पद्मश्री, एकोणीसशे बहात्तर साली पद्मभूषण आणि एकोणीसशे एकोणनव्वद साली पद्मविभूषण लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर नांदणी मठातील महादेवी हत्तीन कोठे रवाना करण्यात आलेली आहे? तर नुकतंच बघा यावर देखील वाद सुरू झालेला आहे आणि कोल्हापूर शिरूर तालुक्यातील जेवढे काही बघा राहणारे त्या ठिकाणचे व्यक्ती आहेत बघा, तर त्या सर्वांनी जिओला बाय बाय केलेला आहे. जो काही जिओ आहे बघा, तर त्यांनी त्या जिओला वापरण्यास बंदी आणली असून इतर जे काही सिम आहेत बघा, तर ते वापरण्यास सुरुवात केलेली. असं कारण तर नांदणी मठातील जी काही महादेवी हत्ती होती बघा, तर ती हत्ती आता पर्याय वनतारा पशु संग्रहालय या ठिकाणी रवाना करण्यात आलेली आहे. आता वनतारा पशु संग्रहालय याची स्थापना रिलायन्स, लक्षात ठेवायचं आहे, रिलायन्स फाउंडेशनतर्फे ही स्थापन करण्यात आलेली आहे वनतारा फा पशु संग्रहालय. इथे देखील विचारला जाऊ शकतो प्रश्न, वनतारा पशु संग्रहालय कोणी स्थापन केलेले आहे? तर रिलायन्स फाउंडेशनतर्फे याची स्थापना करण्यात आलेली आहे. उद्घाटन दोन हजार पंचवीस साली करण्यात आलं होतं नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. कोणत्या ठिकाणी आहे वनतारा पशु संग्रहालय? तर गुजरात जामनगर, लक्षात ठेवायचं आहे, गुजरात जामनगर या ठिकाणी आहे वनतारा पशु संग्रहालय. आणि या ठिकाणी या नांदणी मठातील महादेवी हत्तीन जी आहे बघा, तर ती या ठिकाणी रवाना करण्यात आलेली आहे. आणि याचंच कारण कोल्हापूर शिरूर तालुक्यामधील सर्वांनी बघा जिओला बाय बाय केला आहे. त्या ठिकाणी दगडफेक देखील झाली होती, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं. आणि जो महत्त्वाचा वाद आहे बघा तो या कारणामुळे निर्माण झालेला आहे.
इथे दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, नांदणी हे प्रसिद्ध मठ कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात आहे. बघा, शिरोळ तालुका या ठिकाणी आहे नांदणी मठ. आणि महादेवी हत्तीन यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. रवाना वनतारा पशुसंग्रहालय जामनगर गुजरात या ठिकाणी आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण जेवढे काही महत्त्वाचे नवीन नवीन दिवस जाहीर करण्यात आले बघा, तर ते आपण त्याची महत्त्वाची लिस्ट पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. तिसरा प्रश्न आहे, इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह निसार हा कोठून प्रक्षेपित करण्यात आला? तर सर्वाधिक खर्चाचा इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह निसार हा पर्याय अ सतीश धवन स्पेस सेंटर या ठिकाणाहून बघा प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. कोणत्या दिवशी? तर तीस जुलैला. तीस जुलैला इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह निसार हा प्रक्षेपित करण्यात आलेला आहे सतीश धवन स्पेस सेंटर या ठिकाणाहून. आता हे सतीश धवन स्पेस सेंटर कोणत्या ठिकाणी आहे? तर श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे बघा सतीश धवन स्पेस सेंटर, आणि या ठिकाणाहूनच त्याचे प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. कोणत्या दोन देशांचा संयुक्त उपग्रह आहे निसार असा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचं आहे इस्रो आणि नासा. नासा ही अमेरिकेची अंतराळ संस्था आहे आणि इस्रो ही आपल्या भारताची अंतराळ संस्था आहे. लक्षात ठेवायचं आहे. इस्रोचे सध्याचे प्रमुख आहेत व्ही नारायणन. त्यानंतर इस्रोवरून महत्त्वाचा एक लेटेस्ट चालू घडामोडीचा प्रश्न आहे बघा, तो देखील विचारला जाऊ शकतो. तर इस्रो हे भारतातील दुसरे सर्वात मोठे अंतराळ स्थानक कोठे उभारणार आहे? तर गुजरातमध्ये उभारणार आहे बघा, गुजरातमध्ये भारतातील दुसरे सर्वात मोठे अंतराळ स्थानक. त्यानंतर आता या निसार उपग्रहाची थोडीशी माहिती पाहूया. प्रक्षेपण करण्यात आलं तीस जुलैला. रॉकेट कोणत्या रॉकेटद्वारे? तर G S L V F sixteen या रॉकेटद्वारे प्रक्षेपण करण्यात आलं. या उपग्रहाचं वजन किती आहे? तर दोन हजार तीनशे ब्याण्णव के जी एवढं त्याचं वजन आहे. त्यानंतर यामध्ये नासाचं योगदान काय? तर L band synthetic aperture radar S A R हे नासाचं योगदान असून इस्रोचं योगदान आहे S band S A R. एकूण खर्च किती आहे? तर बारा हजार पाचशे पाच कोटी. लक्षात ठेवायचं आहे, सर्वाधिक खर्च असणारा हा संयुक्त उपग्रह आहे निसार, ज्याचा खर्च आहे एकूण बारा हजार पाचशे पाच कोटी. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतातून होणाऱ्या निर्यातीवर अमेरिकेने किती टक्के वाढीव आयात शुल्क लावला आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतातून होणाऱ्या निर्यातीवर अमेरिकेने पर्याय ड पंचवीस टक्के, लक्षात ठेवायचे पंचवीस टक्के एवढा वाढीव आयात शुल्क हा लावलेला आहे.
कोणत्या देशाने लावलेला आहे? तर अमेरिका देशाने. वॉशिंग्टन डी सी अमेरिकेची राजधानी आहे. सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष, सध्याचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत अमेरिकेचे? तर डोनाल्ड ट्रम्प, लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न, कोणत्या संघाने पाकिस्तान विरुद्ध सेमीफायनल सामना खेळण्यास नुकतंच नकार दिलेला आहे? तर जे काही निवृत्त खेळाडू आहेत बघा क्रिकेटपटू, तर त्यांची एक लीग सध्या सुरू आहे डब्ल्यू सी एल दोन हजार पंचवीस. तर या डब्ल्यू सी एल दोन हजार पंचवीसमध्ये आपला जो काही भारत संघ आहे बघा, तर तो सेमीफायनलमध्ये पोचला आणि त्याचा जो काही सेमीफायनल सामना आहे तर तो पाकिस्तान विरुद्ध होणार होता. परंतु जे काही पहलगाम हल्ले झाले बघा, तर त्यानिमित्ताने भारतीय संघाने, पर्याय ड इंडियन चॅम्पियन्स, तर इंडियन चॅम्पियन्स या संघाने बघा पाकिस्तान विरुद्ध सेमीफायनल सामना खेळण्यास नकार दिलेला आहे. त्याचं कारण आहे पहलगाम अटॅक. जो पहलगाम हल्ला झाला होता तर त्यामध्ये काही निष्पाप भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि त्यासाठी आता भारतीय चॅम्पियन्स या संघाने त्यांच्याविरुद्ध सामना खेळण्यास नकार दिलेला आहे. त्यानंतर सर्वात मोठे जे काही प्रायोग प्रायोजक आहे बघा is my trip, याने बघा यामधून माघार घेतलेला आहे, प्रायोजकत्वामधून माघार देखील घेतलेली आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. Is my trip हे प्रायोजक होते बघा, प्रायोजक सर्वात मोठे प्रायोजक. सहावा प्रश्न आहे, बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूपचे अनावरण कोठे करण्यात आले? तर पर्याय ब बिहार. बिहार राज्यामध्ये बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूपचे उद्घाटन अनावरण हे करण्यात आलेलं आहे बिहार. याच ठिकाणी बघा बापू टावर देखील उभारण्यात आलेला आहे, बापू टावर. बिहार, बिहारचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका देखील काही दिवसांमध्येच होणार आहेत. बिहारची राजधानी आहे पटना, लक्षात ठेवायचं आहे पटना. सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात बचत गटांच्या उत्पादनांसाठी किती जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारण्याची घोषणा केलेली आहे? तर महाराष्ट्रामध्ये बचत गटांच्या उत्पादनांसाठी पर्याय ब दहा जिल्हे, तर दहा जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारण्याची घोषणा ही नुकतंच करण्यात आलेली आहे. नववा प्रश्न आहे, डी आर डी ओने प्रलय बॅलिस्टिक मिसाईलचे कोठून परीक्षण केलेले आहे? तर डी आर डी ओने प्रलय बॅलिस्टिक मिसाईलचे पर्याय ड ओडिसा, ओडिसा या राज्यामधून बघा प्र परीक्षण केलेलं आहे. D R D O D R D ओचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर समीर व्ही कामत आहेत बघा, समीर व्ही कामत. आणि त्यांचं जे काही अध्यक्षपद आहे बघा तर ते एक वर्षांसाठी वाढवण्यात आलेलं आहे.
दहावा प्रश्न आहे, कोणी ज्ञान भारतम मिशनचा शुभारंभ नुकतंच केलेला आहे? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्ञान भारतम मिशन याचा नुकतंच शुभारंभ केलेला आहे. अकरावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, पहिले भारतातील पहिले भारतातील पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर भारतातील पहिले हिंदी माध्यमातील M B B S college हे पर्याय ब मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू होणार आहे. मोहन यादव मुख्यमंत्री आहेत. मोहन यादव. भोपाळ ही राजधानी आहे मध्य प्रदेशची. बारावा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या हायड्रोजन संचलित रेल्वे कोचचे परीक्षण कोठे करण्यात आले? तर तमिळनाडू चेन्नई या ठिकाणी भारताच्या पहिल्या हायड्रोजन संचलित रेल्वे कोचचे परीक्षण हे करण्यात आलेलं आहे. तेरावा प्रश्न आहे, कोणती संस्था ऑपरेशन सिंदूर व शुभांशु शुक्ला यांच्यावर पाठ्यक्रम सुरू करणार आहे? तर पर्याय क N C E R T, लक्षात ठेवायचं आहे, N C E R T ही जी काही संस्था आहे बघा, तर ती संस्था ऑपरेशन सिंदूर व शुभांशु शुक्ला यांच्यावर पाठ्यक्रम सुरू करणार आहे. दोन्ही महत्त्वाच्या गोष्टी या नुकत्याच घडल्या आहेत बघा. शुभांशु शुक्ला अंतराळ स्थानकात जाणारे पहिले आणि अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरले आहेत बघा. महत्त्वाचा प्रश्न आहे, इथे वेगवेगळे दोन प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय आणि अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरलेले आहेत शुभांशु शुक्ला. तसेच गगनयान मोहीम यामधल्या यामध्ये देखील त्यांचा सहभाग असणार आहे. ग्रुप कॅप्टन म्हणून शुभांशु शुक्ला यांचा गगनयान मोहिमेमध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर भारताने कशासाठी राबवले होते? तर जो काही पाकिस्तानने पहलगाम हल्ला केला होता बघा, तर त्यासाठी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे भारताने राबवले होते. त्यानंतर सात मेला मॉक ड्रिल मॉक ड्रिल लक्षात ठेवायचं आहे, मॉक ड्रिल लॉन्च केली होती, लक्षात ठेवायचं, लागू केली होती मॉक ड्रिल सात मेला. N C E R T याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, तर National Council of Education Research and Training असा एन सी ई आर टीचा फुल फॉर्म आहे. चौदावा प्रश्न आहे, पहिले hypersonic ballistic missile Typhoon block चारचे अनावरण कोणी केलेले आहे? तर तुर्की या देशाने पहिले hypersonic ballistic missile Typhoon block चारचे अनावरण नुकतंच केलेले आहे. पंधरावा प्रश्न आहे, भारतीय सैन्याने कोणत्या राज्यात ड्रोन प्रहार ड्रोन टेक्निक सराव हा केला आहे? तर पर्याय क अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये ड्रोन प्रहार ड्रोन टेक्निक सराव हा भारतीय सैन्याने केलेला आहे.
सोळावा आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून Mother Teresa Advance Health Clinic असे केलेले आहे? तर पर्याय ब झारखंड सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून Mother Teresa Advance Health Clinic असे केलेले आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. मगाशी जसं सांगितलं की जे काही महत्त्वाचे दिवस जाहीर करण्यात येईल बघा, तर त्याची लिस्ट आपण इथे कव्हर करणार आहोत. जेवढे काही महत्त्वाचे लेटेस्ट असणार आहेत बघा, तर ते सर्व दिवस आपण कव्हर करणार आहोत. शाश्वत शेती दिवस आता सात ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. त्यानंतर शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिवस हा बावीस जुलैला साजरा करण्यात येणार आहे. अठ्ठावीस सॉरी सतरा ऑगस्ट सतरा ऑगस्टला लाडकी बहीण दिवस साजरा करण्यात येणार आहे. तसेच शिवचातुर्य दिवस देखील सतरा ऑगस्टला साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर सहा जूनला शिवस्वराज्य दिवस साजरा करण्यात येणार आहे. अठरा डिसेंबरला अल्पसंख्याक दिवस हा साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर एकवीस डिसेंबरला जागतिक ध्यान दिवस साजरा करण्यात येणार आहे. तीस ऑक्टोबरला मराठी भाषा अभिजात दिवस हा तीन ऑक्टोबरला साजरा करण्यात येणार आहे. आणि पंचवीस जूनला संविधान हत्या दिवस साजरा करण्यात येणार आहे. पहिला संविधान हत्या दिवस साजरा करण्यात आलेला बघा पंचवीस जूनला. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पहिला संविधान हत्या दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पंचवीस जूनला साजरा करण्यात आला. यावर प्रश्न विचारला होता गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये, संविधान हत्या दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे? तर पंचवीस जूनला तो प्रश्न विचारला होता. आणि आता बघा शाश्वत शेती दिवस हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, जो सात ऑगस्टला साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर सेवा हक्क दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, सर्व माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.